पुण्यतिथी आपण स्मृतिदिन साजरा करतो. आपण सर्वजण आलात त्याबद्दल मी सर्वांचं धोंडगे कुटुंबियाच्या वतीने आभार मानतो. आदरणीय साखरे महाराज, उद्धव महाराज, बारुळकर महाराज, देकर महाराज, सर्व महाराज, सर्व मायबाप जनता जनार्दन ज्यांनी खऱ्या अर्थानं केशवराव धोंडगे साहेबांवर प्रेम केलं, सर्व जुनं माणसं या ठिकाणी दिसत, त्याच्या सर्वांचं या ठिकाणी मी ऋण व्यक्त करतो. खऱ्या अर्थानं पाहिलं तर केशवरावचा गाडा व धोंडग्याचा गाडा दिल्लीला धडा असं म्हणून बैलगाडीला झुली बिली लावून वाजत गाजत मतदानाला जायचं. त्याच पद्धतीनं माझ्या लालवाडीकरांनी आणि त्या परिसरातल्या सर्व बाजूबासरकरांनी बैलगाडीला झुळी वेळे लावून फेटा वगैरे लावून बाबाच्या इथं पाया पडायला आले. ही भावना या सर्व माझ्या मायबाप जनता जनार्दनाची आहे. हे प्रेम केशवरावजी धोंडगे साहेबांचं आहे. आणि खऱ्या अर्थाने या सगळ्या याच्यामध्ये बाबांची बाबांनी यासाठी काय केलंय हे आपण तर जाणता, आपल्याला सगळं माहित आहे. पण आज महाराजांच्या कीर्तनामध्ये बाबांना त्यांनी संत केलं, त्याचा आम्हाला खूप मोठा अभिमान आहे, आनंद आहे. डोळ्यात अश्रू आले, इतकं सुंदर कीर्तन महाराजांनी या ठिकाणी केलं, त्याबद्दल मी महाराजांचं मनोपूर्वक या ठिकाणी आभार मानतो. आणि सर्व भजनी मंडळीचं सर्व, आणि विशेष म्हणजे ज्यांनी ही समाधी, जे शक्तिपीठ, एक मनात इच्छा होती की बाबांची समाधी कशी असली पाहिजे, ज्या माणसाची उंची आभाळाला पुरत नाही त्या माणसाच्या उंचीच्या शोभायसारखी त्यांचं शक्तिपीठ त्या ठिकाणी निर्माण झालं पाहिजे, ही भूमिका होती. आणि ह्याचं सर्व तिथं उभा टाकून सगळ्या गोष्टी करण्याचं काम आदरणीय गुरुनाथराव विठ्ठलराव पाटील पेटकर, उत्तम गोविंदरावजी भांगे, माधवरावजी पेटकर, त्यांच्या सर्वसक बालू परोडवार, बाळू सोळंके, गायकवाड, माधवरावजी आंबटवार या सगळ्यांनी घेतलं. जसं बाबांनी अठरा पगड जाती धर्मासाठी कधी कधी कुठली गोष्ट केली, सगळ्याला घेऊन आयुष्यभर ते सोबत राहिले. त्यांच्या समाधीचं कामही अठरा पगड जाती धर्माच्या माध्यम लोकांच्या माध्यमातून झालं. ही सगळ्यात मोठी सेवा या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून झाली. त्यांचा मी अनंत कोटी उपकार मी आयुष्यभर विसरू शकणार नाही. आणि आपण सर्वजण या ठिकाणी आलात, माझ्या बाबांच्या बाबा आपल्यामध्येच आहेत आणि बाबा कुठे जाणार नाहीत, कारण ते त्यांच्या कामात, त्यांच्या कर्तृत्वात, त्यांनी केलेल्या प्रत्येक स्मारकात बाबा आहे, शिव परंपरेत बाबा आहेत. प्रत्येक ठिकाणी या केश, केश निस्वार्थ भावना काय असते ती केशवरावजी धोंडगे साहेबांनी या मन्याड खोऱ्याला नाही तर सबंध महाराष्ट्राला शिकवलेली आहे. निस्वार्थ भावना काय असते, एक झेंडा, एक पक्ष, एक तत्व नाही राहू शकत. एक बोललं तेच बोललं, मी बोललो नाही हा शब्द कधी धोंडगे साहेबांनी केला नाही, आपला शब्द कधी वापस घेतला नाही. नेहमी कुणबी राजे, बळीराजे, नायरे वारे, गुराखी राजे, अठरा पगड जाती धर्माच्या लोकांसाठी, त्यांच्या न्याय्य हक्कासाठी रस्त्यावर उतरायचं काम आदरणीय भाई केशवरावजी धोंडगे साहेबांनी उभं आयुष्य केलं. आणि त्याच आयु त्यांच्या पावलावर पाऊल टाकून मी आपल्या सर्वांना साक्षीनं वचन देतो की त्यांच्या नावाला कुठेही गालबोट लागू देणार नाही, एवढा या ठिकाणी शब्द देतो. आणि त्यांनी जी परंपरा सुरू केलेली आहे, त्यांची सामाजिक असेल, राजकीय असेल, गोरगरिबासाठी, कुणब्यासाठी जी चळवळ आहे ती निश्चित चळवळ आपण समोर ठेवू. आणि पुन्हा एकदा माझ्या सर्व माता भगिनी, सर्व गुरुजन वर्ग, महाराज, सर्व सर्वांचं टाळकरी सर्व या ठिकाणी उपस्थित राहिले. सर्व भागातील, या मन्यार खोऱ्यातील, परिसरातील, जिल्ह्यातील सर्वजण या ठिकाणी उपस्थित, सर्वांचं मनोपूर्वक या ठिकाणी आभार मानतो आणि महाप्रसाद आपण लाभ घ्यावा एवढी या ठिकाणी आपल्याला विनंती करून माझे दोन शब्द संपवतो. न पुरे वाणी मस्तक चरणी ठेवीत असे. जय क्रांती.